नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्याच म्हणजे तीस एप्रिलच्या भागात गुढीपाडव्यानिमित्ताने काव्याने खीर बनवलेली असते आणि तेव्हा सर्वजण तिचे कौतुक करू लागतात. तेव्हा वसुंधरा मध्ये बोलते, तुम्ही आधी खीर तर खाऊन बघा, कारण कडू माणसाने गोड खीर जरी केली तरी ती कडूच लागते. तेव्हा काव्याला खूप जास्त राग येतो, पण ती बोलणार तेवढ्यात तिला नंदिनी थांबवते. त्यानंतर वसुंधरा पुढे बोलते, असल्या कडू माणसाला कडुलिंबाची पानच खाऊ घालावी लागतात. तेव्हा काव्याला आणखीनच जास्त राग येतो. ती रागाच्या भरात कडुलिंबाची पानं खाऊ लागते. तिला अडवण्याचा सर्वजण खूप प्रयत्न करतात, पण ती कोणाचंच ऐकत नाही. तेव्हा आपण पाहतो की हे सर्वजण गुढी उभारण्याच्या तयारीत असतात आणि गुढीजवळ कोण नसते तेव्हा तिथे रम्या येते. याचा कलश मी जरा बाहेर काढून ठेवते असं ती रम्या बोलते. जेव्हा सर्वजण गुढी उभारण्यासाठी इथे येतील, गुढी उभारू लागतील तेव्हा हा कलश खाली पडेल. आणि आपण पाहतो पार्थ आणि जीवा गुढी उभारण्यासाठी पुढे येतात, गुढी लावतात आणि गुढीचा कलश खाली पडू लागतो आणि गुढी देखील खाली पडणार तेवढ्यात जीवा आणि पार्थ गुढी सावरतात. खाली पडणारा कलश ही नंदिनी झेलते आणि अशा प्रकारे जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या खाली गुढी पडण्यापासून वाचवतात. तेव्हा नंदिनीच्या मनात रम्याबद्दल संशय निर्माण होतो आणि पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनी कशा प्रकारे गुढी उभारणार हे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील सर्व इंटरेस्टिंग अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा welcome to hridu's worldला.